महाराष्ट्रामध्ये किंवा कुठल्याही पुणे शहरामध्ये कुठल्या झोपडपट्ट्या पाडण्याचं काम जर प्रशासनाने करत असेल तर यशवंतभाऊ नडगम त्या बुलडोजर समोर, बुलडोजर असेल त्या बुलडोजर समोर खंबीरपणे उभे राहतात आणि झोपडपट्ट्या वाचवण्याचं कार्य करतात.
ज्या सभा होत्या इंदिरा गांधीच्या, त्या ठिकाणी जाऊन साप सोडून त्या ठिकाणी आग लावून खंबीरपणे त्या सभा उधळून लावण्याचं काम फक्त आणि फक्त एकमेव दलित पॅन्थर होती, ज्याच्यामध्ये ही धमक होती की इंदिरा गांधीच्या सभा उडवून लावणे, ती सभा उधळून लावणे, इंदिरा गांधीच्या समोर गाडी अडवणे, अंगावर रॉकेल ओतून जाळून घेण्याचा प्रयत्न करणे, अशा प्रकारचे कामं, धाडसी कामं या देशामध्ये फक्त आणि फक्त दलित पॅन्थर यांनी केलेली आहे.
आज ढसाळ साहेबांच्या पॅन्थरला जवळजवळ 52 ते 53 वर्ष झालेत. आज 1972ची ओरिजिनल लढाऊ संघटना. आज शंकरदादा तडाखेंनी तुम्ही पाहिलं असेल त्यांचं भाषण किती कडक आहे. त्यांनी पार केंद्रीय गृहमंत्र्यापासून असं कोणाला सोडलं नाही. पॅन्थरच्या लढाईमध्ये त्यांनी जे काही कार्य केलंय ते बहुमूल्य आहे. पण काय होतंय, समाज त्यांच्याबरोबर राहणं गरजेचं आहे. समाजाने त्याचा दखल घेणं गरजेचं आहे. आज ते समाजातल्या तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन ते काम करतात. मी नेहमी दादांना विनंती केली की कार्यक्रमाला या कार्यक्रमाला आज ते आवर्जून आपल्या कार्यक्रमाला आज वेळ दिलाय, त्यांचाही मी मनापासून धन्यवाद देतो. श्यामभाऊ गायकवाड तुम्ही पाहिलं असेल, भीमच्या आवाजान त्यांची स्वतःची संघटना आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून गोरगरीब झोपडपट्ट्या वासियांसाठी ते अहोरात्र काम करतात. आज तेही आपल्यासाठी आज वेळ काढून दलित पॅन्थरच्या 75व्या ढसाळ साहेबांच्या जयंतीनिमित्त आपल्याला वेळ दिला, त्यांचाही मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे सर्व आपले प्रमुख ही जी संघटना आहे पद्मश्री नामदेव दादा ढसाळांची, ही पुढं न्यायची आपल्याला. आणि पुढं ज्यावेळेस आपल्याला घेऊन जायचं असतं त्यावेळेस आपल्याला पूर्ण पाठीमागचा सगळा जो काय असेल राग द्वेष, मनातल्या काय चुकीच्या भावना काय असेल सगळं विसरणं गरजेचं आहे. आज काळाची गरज आहे, आज पॅन्थरची गरज आहे. आज परभणीचा किस्सा घ्या, आता आठ दिवसाआधी आज भोरमध्ये पुन्हा एकदा सैराट झाली. म्हणजे आपल्या दलित कार्यकर्त्याला इतकं निगरून त्याची हत्या केली, जवळजवळ 27 वार आहे त्याच्या अंगावर. अशा काय गोष्टी आहेत ज्या आता मी सर्व माझ्या माई माऊलींसमोर बोलू शकत नाही. म्हणजे इतक्या प्रकारचा अजूनही जातीवाद चालू आहे. तर यांना जर आपल्याला जाब विचारायचा असेल, यांना जर आपल्याला न्याय द्यायचा असेल तर आपल्या रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी पुन्हा एकदा पॅन्थर एकदम उभा करून आपण पॅन्थर स्टाईलमध्ये त्यांना आपल्याला धडा शिकवणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला परत एकदा सांगतो, महाराष्ट्रभर जेवढं जमेल तेवढं महाराष्ट्रभर, गाव तिथं, तालुका तिथं, जिल्हा तिथे, जिथं जिथं पांडा आहे, जिथं जिथं आपल्या पारधी समाज जागा आहे, जिथं जिथं आपला शाखा आहे, जागा आहे, तिथं तिथं आपली दलित पॅन्थरची शाखा होणं गरजेचं आहे.
महाराज आणि संविधानचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांना नमन करून आणि आज नामदेव ढसाळ साहेबांची जी जयंती आहे, महोत्सव आहे, ज्या आपले नडगम भाऊंनी मला जिथं बोलवून घेतलं, यशवंत भाऊंच्या मार्गदर्शनाखाली ही समाजसेवा चालू केली. आज कोकण प्रांताची जी मला जी जबाबदारी भेटलेली आहे पार्लमेंटमधून, आपला PM Modi साहेबांनी प्रधानमंत्री जनकल्याण योजनेचा प्रांत अध्यक्ष बनवला, 6 जिल्हे माझ्या अंडर दिलेले आहे. आणि आज त्या त्या क्षेत्रामध्ये तिथं कोकण प्रांतामध्ये जे काम करत असताना आपली जयभीम सगळ्या लोकांपर्यंत पोचवली, मी घरकुल योजना पोचवल्या आणि बऱ्याचशा शिक्षण क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रात काम करत असताना मला एवढा आनंद होतो की यशवंत भाऊंनी जसं सातत्याने त्यांचं जीवन पूर्ण समाजसेवेसाठी घालवलं, तसं माझंही जीवन त्यांच्या समाजसेवेसाठी जाईल असं मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि पूर्णपणे त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहील म्हणून यशवंत भाऊंनी ह्या ज्या व्यासपीठावर मला बोलवलं आणि माझी सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि माझे 2 शब्द मी संपवतो.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आलेलो आहे. पद्मश्री नामदेव दादा ढसाळ यांच्या 75व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी माननीय यशवंतजी नडगम यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पर पॅन्थर कार्यकर्त्यांचा जो मेळावा आहे तो या ठिकाणी आयोजित केलेला आहे. भव्य प्रमाणात या ठिकाणी पॅन्थरचे कार्यकर्ते आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीला मानणारे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. आपण बघत आहात की अनेकांना या ठिकाणी पॅन्थरचे जे जुने कार्यकर्ते आहेत, जे पॅन्थर खंबीरपणे चालवतात, त्या सर्वांना या ठिकाणी पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि हा पुरस्कार या वर्षीच नाही, गेले अनेक वर्ष हा पुरस्कार मान्य यशवंतभाऊ नडगम यांच्यातर्फे मोठमोठ्या कार्यक्रमाद्वारे दिला जातो. आज या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडलेला आहे. नामदेवराव ढसाळ यांच्या 75व्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम करून या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, माननीय या ठिकाणी सचिनजी पलांडे आहेत, त्यांना सन्मानित केलेलं आहे. त्यांच्या कार्याबद्दल या ठिकाणी त्यांना सन्मानित केलेलं आहे. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. साहेब, कसं वाटतं या ठिकाणी तुम्हाला नडगम भाऊ यांच्यातर्फे पॅन्थरतर्फे एक सन्मानित करण्यात आलेलं आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
यशवंत भाऊंनी जे कार्य करत आले सातत्याने, दलित पॅन्थर जी संघटना आहे ती कायम चालू ठेवलेली आहे आणि त्यांच्या गुरूंनी जे नामदेव ढसाळ साहेबांनी जो आशीर्वाद दिलेला आहे तो कायमचा त्यांनी पुढपर्यंत नेत आलेले आहेत. आणि आज सन्मानित त्यांच्या जरी ते हयात नसले तरी असं वाटतं की नामदेव ढसाळजी आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये आहेत आणि बाबासाहेबांच्या या कार्याला पुढपर्यंत नेण्यासाठी यशवंत भाऊंनी जे कार्य केलेलं आहे आणि सगळ्यांना सन्मानित केलेलं आहे, हे महिला वर्ग असो, बाकीचे अध्यक्ष असो, प्रत्येक क्षेत्रातली जी लोक आलेली आहेत आज फक्त यशवंत भाऊंच्या प्रेमाखातीर. आणि आज जो सुवर्ण महोत्सव आहे तो 75वा वाढदिवसानिमित्त म्हणजे त्यांच्या जयंतीनिमित्ताने सगळे जे जमा झालेत ते प्रेमभावनेने एककोटी एकत्र जमा झालेले आहेत आणि चांगल्या कार्यासाठी त्यांच्या याच्यासाठी सलाम.
तुम्हाला जो जी जबाबदारी दिलेली आहे पश्चिम महाराष्ट्राचे पंतप्रधान मोदी यांच्या माध्यमातून, त्याबद्दल काय सांगा?
मला जी जबाबदारी 6 जिल्हे जे आपल्याला प्रांत अध्यक्ष करून प्रधानमंत्री जनकल्याण योजनेतून मला जी प्रांत अध्यक्ष म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे, त्या जबाबदारीमध्ये अनेक लोकांपर्यंत मला लाभार्थीपर्यंत जे केंद्र सरकार जे बजेट देतं, जे राज्य सरकारला ज्या योजनाचे जे लाभ भेटावेत त्या लाभार्थीपर्यंत कसं पोचवावे ह्याच्यासाठी माध्यम म्हणून मला तो पद दिलेला आहे.
या ठिकाणी पॅन्थरचे जुने कार्यकर्ते माननीय शंकरदादा तडाखे यांचा देखील सन्मान झालेला आहे. अनेक लोकांचा सन्मान झालेला आहे, पण आपण काही प्रमुख प्रतिक्रिया घेऊ. साहेब, या ठिकाणी सन्मान आपला झालेला आहे. यशवंतदादा नडगम यांचं जे कार्य आहे त्या कार्याबद्दल काय सांगाल? पॅन्थरच्या उजाळ्याला कशा प्रकारे सांगाल?
आज दादांना 75 वर्ष पूर्ण झाले, आम्ही आनंदाने वाढदिवस साजरा केला. पण ज्या दादांच्यामुळं महाराष्ट्राला संघर्ष, क्रांती आणि न्यायासाठी लढण्याची उमेद मिळाली, त्या दादांचा वाढदिवस साजरा करताना आम्हाला खूप आनंद होतो. इतरांनाही झाला पाहिजे होता, कारण दादांच्या नावावर खूप मोठे झालेली मंडळी पाहिली आम्ही. पण आज इतका मला अभिमान वाटतो की मी एक पॅन्थरचा <clears throat> founding मेंबरचा सदस्य आहे. दादांच्या बरोबर आम्ही काम केलेलं आहे, पॅन्थरमध्ये काम केलेलं आहे. जी पॅन्थर होती ती पॅन्थर होती आणि पॅन्थरच्या जीवावर जे उभं राहिलं ती चळवळ होती. आमचे संजू दादा चव्हाणांसारखे नेते, सखाराम जोरे, बगाराम चिंबाळकर, दादासाहेब शिवाजीराव घुले पाटील, देशपांडे, विकास देशपांडे, शिरीष तामणे, ब्राह्मण मंडळी, मराठा मंडळी, महाराष्ट्रातली सगळ्या जाती जमातीची मंडळी पॅन्थरमध्ये काम करत होती एकच विचार घेऊन, जो दबलेला आहे, पिचलेला आहे, जो उपेक्षित आहे, जो लढतोय त्याला न्याय मिळवून देण्यासाठी. आणि तो विचार घेऊन नामदेव दादा जगला आणि नामदेव दादाने तो विचार आज आमच्यामध्ये पेरला. आम्हाला अभिमान वाटतो की नडगम साहेबांसारखा एक तरुण नेता निस्वार्थ आणि प्रामाणिकपणे आज राज्यभर पॅन्थरची चळवळ चालवत आहे. आम्हाला गर्वान्वित नडगम, यशवंतभाऊ नडगमच्यावर गर्व वाटतो आणि गर्वाने सांगूशी वाटतं, खरा पॅन्थर तोच आहे. दादांचा विचार स्वर्गीय पद्मभूषण दादा म्हणजेच नामदेव दादा ढसाळ यांचा विचार, बाबासाहेबांचा विचार संपूर्ण जगात प्रामाणिकपणे पेरण्याचं काम आणि जगवण्याचं काम करीत असलेला आमचा यशवंतराव नडगम याच्या पाठीशी महाराष्ट्रातला तमाम समाज उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. आज दादांच्या जयंतीनिमित्त मी या ठिकाणी यशवंतराव नडगम यांना ती शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद, आपण सर्व आलात. दादांच्या आज 75व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय, जय लहुजी.
या ठिकाणी यशवंत भाऊ नडगम यांना काही वेळानंतर एक मोठा पुरस्कार जाहीर झालेला आहे, जो म्हणजे महाराष्ट्राचे कोहिनूर माननीय केंद्रीय मंत्री माननीय शरद पवार यांच्या हस्ते त्यांना तो पुरस्कार देणार आहे. ताई, तुम्ही यशवंत भाऊ यांच्याबरोबर खूप कार्य, त्यांना खूप सहकार्य करताय, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण काम करत आहात. आज हा पुरस्कार मिळत आहे, तुम्हाला कसं वाटतं?
जय भीम. यशवंत भाऊ हे माझे मोठे बंधू आहेत. ते समाजासाठी खूप काही करत आहेत. ते मी वेगळं सांगण्याची काही गरज नाही, कारण की समाजात सगळ्यांनाच माहिती आहे. गोरगरीब असू दे किंवा कुणी कसेही असू दे, त्यांच्या कुठल्याही मदतीला दादा, म्हणजे मी दादा म्हणते त्यांना, की ते मध्यरात्री असो काही असो, ते घरातले कुठल्याही गोष्टींकडे पहिलं बघत नाही, पहिलं समाजाचं करतात. आणि असं नाही की ते समाजाचंच करतात की घराकडे बघत नाही. ते ते दोन्ही गोष्टी ते एकदम असे बॅलन्स करतात ते की कुणालाही जमत नाही, की मोजक्याच लोकांना ते जमत असणार की घरचं पण बघा परत बाहेरचं पण बघा. आणि त्यातून ते मला सोबत घेऊन चालतात. एक मी त्यांची प्रेरणा घेऊन आज मी इथे उभी आहे आणि त्यांच्यासारखंच मी कार्य करण्याचा प्रयत्न करत आहे.
महाराष्ट्रामध्ये किंवा कुठल्याही पुणे शहरामध्ये कुठल्या झोपडपट्ट्या पाडण्याचं काम जर प्रशासनाने करत असेल तर यशवंतभाऊ नडगम त्या बुलडोजर असेल त्या बुलडोजर समोर खंबीरपणे उभे राहतात आणि झोपडपट्ट्या वाचवण्याचं कार्य करतात. त्याबद्दल तुमचे काय म्हणणं आहे?
झोपडपट्ट्या वाचवणं म्हणजे मेन हा प्रश्न आहे की यशवंत भाऊ हे आधीपासून ते राहिलेले आहेत, ते झोपडपट्टीमध्ये राहिलेत, म्हणून त्यांना जाणीव आहे की झोपडपट्टीमध्ये राहिलेल्या लोकांची काय अवस्था असते, त्यांना स्वतःला घरं आहेत का नाही आहेत, त्यांना ऐनवेळी नोटीस देतात नाही देतात, अचानक ते घरं तोडायला येतात, त्यांच्या समस्या हे जाणणारे व्यक्ती म्हणजे एकच व्यक्ती आहे की ते यशवंत भाऊ आहेत. ते जेव्हा घरं तोडतात त्याच्या आधी त्यांना जर थोडी पण लचक आली की घरं तोडणारे त्या वस्तीमध्ये किंवा तिथे, ते कुठलाही विचार न करता तडक तिथं पोहोचतात आणि तिथं बुलडोजरच्या समोर सगळ्यात आधी तर यशवंत भाऊच असतात.
या ठिकाणी पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यांना जे या ठिकाणी त्यांना अभिवादन व्यक्त केलेलं आहे. यशवंत भाऊ, काय सांगाल, हा कार्यक्रम गेले अनेक वर्ष आपण राबवताय, अनेकांचा सहकार्य आपल्याला लाभताय, गरिबांच्या कार्यासाठी कोरोनाच्या काळामध्ये मी बघितलं की हॉस्पिटल असेल किंवा त्यांना जे काही राशन किट असेल किंवा अनेक अडचणी, त्यांच्यासाठी यशवंतभाऊ नडगम रात्रंदिवस धावत होते, स्वतःच्या जीवाचा विचार न करता. आज तुम्हाला हा पुरस्कार मिळतोय. आज नामदेवजी ढसाळ यांची जयंती आहे. आपली काय प्रतिक्रिया?
आज मला खरं जर आनंद होतोय की आज माझ्यासारख्या एका झोपडपट्टीतल्या कार्यकर्त्याला शरद पवार साहेबा एवढ्या एवढ्या मोठ्या नेत्याच्या हस्ते मला पुरस्कार नाही, तो सन्मान आहे माझा. तो ज्या मी इतक्या दिवसात जे काही कार्य केलं त्याबद्दल त्यांनी जो काय मला सन्मान देणार आहे तो मी आनंदाने स्वीकारणार आहे. मला आज सांगायला खूप म्हणजे वाईट वाटतंय की आज बी परिस्थिती पूर्ण तुम्ही जिल्ह्यात जा, लातूर जावा, मार्शी जावा, उस्मानाबाद जावा, अशा जिल्ह्यात जावा, आज परिस्थिती बघा. आज जिथं जिथं अन्याय होतोय तिथं तिथं सर्वांना वाटतं की आज पॅन्थरची गरज आहे. परभणीला इतका मोठा हत्याकांड झाला, आज माझ्या कार्यकर्त्यांना फार अंगावरती एक जागा ठेवली नाही, इतकं मारून मारून ते पोलिसांनी बाकीचे प्रशासक त्यांना मारताना बोलत होते की ह्या माणसाने आयुष्यात याच्या खानदानाने रस्त्यावरती उपोषण पण नाही केलं पाहिजे, यांना एवढं मारा. म्हणजे तिथं जयभीम लिहिले ते घर तोडा, तिथं जयभीम लिहिले ते गाडी तोडा, इतका अन्याय चालू आहे. सर्वांच्या तोंडात आहे की पॅन्थरची गरज आहे. आज तुम्ही बघितलं असेल 8 दिवसाआधी आज भोर या तालुक्यामध्ये, या भोर तालुक्यामध्ये गायकवाड नावाच्या एका युवकावरती, चांगला सुशिक्षित युवक, आज तर सैराट झाला त्याच्यावर. आज त्याच्या उच्चवर्णीय मुलीची प्रेम होता, लग्न केलं त्यांनी, काय चुकी केली त्यांनी, त्याच्याकडे सर्व गोष्टी समाधानी होता, सर्व गोष्टीत तो उत्कृष्ट होता, फक्त जात आडवी आली तर त्या लोकांनी 27 वार केले त्याच्यावरती आणि जागेवरती खलास केला. आज ती लोक आज त्या लोकांवरती कडक शासन झालं पाहिजे, पुन्हा ही गोष्ट घडली नाही पाहिजे, यासाठी पॅन्थरची गरज आहे. आज तुम्ही पाहिलं असेल 15 दिवसाआधी पुणे शहरातल्या सर्व आंबेडकरी चळवळी एकत्र येऊन ह्या कलेक्टरवरती एक मोठा बेधडक मोर्चा न करता ठिय्या आंदोलन केला. तर ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विस्तारीकरणाची जी जागा होती 98 गुंठे जागा एका बिल्डरच्या घशात घातलं होतं. हे सरकार, हे शासन एका चुकीच्या पद्धतीने जे कार्य करते त्याला वाचा जर फोडायचा असेल, त्याला जर थांबवायचं असेल, पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी विस्तारित असलेली जागा पुन्हा बाबासाहेबांच्या विस्तारीसाठी हवी असेल तर आपल्याला रस्त्यावरची लढाई करणं गरजेचं आहे. आणि जिथं जिथं अन्याय होईल तिथं अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पॅन्थरची गरज आहे. आज पद्मश्री नामदेव ढसाळांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी निश्चय केला पाहिजे, पॅन्थरचे सदस्य झाले पाहिजे, पॅन्थर सारख्या स्टाईलमध्ये रस्त्यावर उतरून अन्याय अत्याचारासाठी बळी चढणाऱ्या लोकांना त्यांना न्याय दिला पाहिजे. आज एवढे मोठे भाऊ आपल्यासाठी आले, ज्यांचं पश्चिम महाराष्ट्र अख्खं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी यांना पद दिलेलं आहे, यांना रोज रोज हे इतकं चांगलं काम करतात. माझं विशाल भाऊ ओवाळनी सांगितलं की भाऊ एवढं भारी भाऊ काम करतात तर सचिन दादा का नाही आपण त्यांना मानपान सन्मान द्यावा. आज यांचं कार्य आहे तेवढं मोठं. आज शंकरदादा तडाख यांचं काम पाहिलं तुम्ही, आज ते आज बी आज ह्या वयामध्ये ते लोक शेवटच्या घटकातल्या अन्यायग्रस्त घटकाच्या पीडितापर्यंत ते पोहोचतात. आज माझी सगळी पॅन्थरी सगळी चांगले काम करतात, माझी पारधी समाज सुरेश भाऊ पासून बापू पवार पासून सगळी लोक आज जिथं जिथं अन्याय होतो तिथं जातात. पण आम्हाला काय होतंय की ताकद कमी पडते की हे जे काय आता तुम्ही पाहिलं असेल की जातीप्रथा ही जर नष्ट व्हायची असेल तर पद्मश्री नामदेव ढसाळांचा विचार आणि विचारांचा गाडा ही पॅन्थर संघटना पुढं आपल्याला नेणं गरजेचं आहे, एवढंच सांगू इच्छितो.
घोषणा द्या.
घोषणा द्या, घोषणा द्या.
दलित पॅंथरचा विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा अण्णाभाऊ साठ्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिराव फुलांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. पद्मश्री नामदेव ढसाळ यांचा.
विजय असो.